श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझ्या सर्व गोड ताईंनो आणि दादांनो, स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन हा येत आहे. स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन हा 31 मार्च 2025 रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला काही जमलं नसेल तर आपण एकदम साधी सरळ सोपी अशी त्यांची सेवा करू शकतो. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे? स्वामी महाराजांची आपल्याला एकदम साधी आणि सरळ सोपी अशी सेवा करायची आहे. कोणीही अगदी सोप्या रीतीने ती स्वामी महाराजांची सेवा करू शकता. तर आपल्याला फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. रोज आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करण्यासाठी वेळेचं असं बंधन नाही. तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकता. फक्त स्वामींच्या नामस्मरणाने कित्येक भक्तांना त्यांचे आश्चर्यकारक अनुभवसुद्धा आले आहेत. जर आपण नियमित स्वामी समर्थांचे नामस्मरण केले तर आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपा होते. तसंच स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळतो. त्यामुळे आपल्याला जर दुसरं काही स्वामी महाराजांची सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही नियमित स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. स्वामी महाराजांची नक्कीच तुमच्यावरती कृपा होईल. अगदी चालत चालत जरी तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण केले तरीसुद्धा ती तुमची तीर्थयात्रा होईल. तसंच स्वयंपाक बनवताना जरी तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण केले तरी स्वयंपाक हा पूर्ण महाप्रसाद होईल. स्वामी महाराजांचे नामस्मरण केल्यानंतर स्वामी हे आपल्या भक्तांवरील जी काही संकटे आहेत ती संकटे स्वतः हरण करतात. कारण स्वामी महाराज हे अनंत कोटी आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत. जरी फक्त त्यांनी आपल्या भक्तांनी त्यांचं फक्त नामस्मरण जरी केलं तरीही ते आपल्या भक्तांवरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाहीत. ते भक्तांवरती येणारं संकट हे स्वतः हरण करतात. एवढी एवढी ताकद आहे त्यांच्या नामस्मरणामध्ये. तर आपल्याला स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे, त्यानिमित्ताने आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण हे केलं पाहिजे. ज्यांना कोणाला दुसरी कोणतीही सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही किंवा ज्यांच्याकडे ह्या धावपळीच्या जीवनामधून किंवा ह्या तुमच्या कामामध्ये तुम्ही एवढे व्यस्त आहात की तुम्हाला स्वामी महाराजांची दुसरी कोणतीही सेवा करता येत नसेल तर तुम्हीही अगदी साधी सोपी सरळ स्वामी महाराजांची सेवा करू शकता. याच्यामध्ये कसं आहे ना, तुम्हाला वेळेचं असं कोणतंही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा जसा वेळ मिळेल तसं तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकता. अगदी तुम्ही चालत चालतसुद्धा स्वामी महाराजांचे नामस्मरणसुद्धा केले तरीसुद्धा चालेल. स्वामी महाराजांचं नामस्मरण केल्यानंतर काय फायदे होतात? तर स्वामी महाराजांचे नामस्मरण केल्यानंतर आपल्या घरामधील वातावरण हे शांत राहते. तसंच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह जे काही आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत, त्या सकारात्मक गोष्टी ह्या घडू लागतात. निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मक एनर्जी जी आहे ती नकारात्मक एनर्जी ही नष्ट होते. स्वामी समर्थ महाराज यांच्या नामस्मरणाने आपल्याला समाधान मिळते. आपल्या घरातील सर्व व्यक्तींना समाधान मिळते. जो काही मानसिक आजाराने त्रस्त आहे त्याने फक्त स्वामी नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा त्याला समाधान मिळेल. त्याने आवर्जून स्वामींचे नामस्मरण करावे. त्याच्यानंतर स्वामी नामस्मरण केल्यामध्ये आपल्या घरामध्ये म्हटल्याप्रमाणे की जे काही सकारात्मक गोष्टी आहेत त्या सकारात्मक गोष्टी घडू लागतात आणि आपली वास्तू आहे ती शुद्ध होते. तसंच महाराजांच्या नामस्मरणाने आपल्या संसारिक आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही अडचणी चालू आहेत, खूप साऱ्या अडचणी येत आहेत, तर त्या अडचणीसुद्धा कमी होण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचं नामस्मरण केल्याने मदत होते. तसंच आपण एखादा व्यवसाय चालू केला आहे किंवा आपण एका ठिकाणी कुठल्या तरी ठिकाणी नोकरी करत आहे किंवा आपल्याला एखाद्या व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारचं यश मिळत नाही आहे, तो पुढेच जात नाही आहे, तरीसुद्धा आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपल्या आयुष्यामधील ज्या काही समस्या चालू आहेत किंवा जे काही संकट आहेत ती सर्व संकटे किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी होण्यासाठी सुद्धा मदत होईल. तसंच आपल्या घरामध्ये प्रेमभाव हा निर्माण होण्यासाठी सुद्धा मदत होईल. सतत आपण घरामध्ये जर आपण महाराजांचे नामस्मरण केले तर आपल्या घरामध्ये देवांचा वास किंवा परमेश्वराचा वास हा कायम राहील. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटं चालू आहेत त्या संकटांना सामोरं जायचं आहे तर आपल्यामध्ये तेवढं धाडस नाही आहे. त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला भीती वाटत आहे, तर आपण नामस्मरण केल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही आणि आपल्याला त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी ताकदसुद्धा या नामस्मरणाने येईल. तर ज्याचा कोणाचा स्वभाव हा अत्यंत रागीट आहे किंवा ज्याला कोणाला अहंकार खूप जास्त आहे तर त्या स्वभावात बदल होण्यासाठी सुद्धा स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने खूप मोठा फायदा होईल. स्वामी महाराजांची कृपाही होईल. स्वामी महाराजांचं नामस्मरण केल्यानं स्वामी महाराजांचं आपल्या भोवती एक असं वलय निर्माण होतं आणि स्वामी महाराजांची कृपासुद्धा आपल्या भक्तांवरती होते. त्याच्यामुळे स्वामी नामस्मरण करण्यासाठी आपल्याला फारसा असा काही वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही चालता चालतासुद्धा स्वामींचे नामस्मरण करू शकता. आपल्याला कोणतीही कितीही कठीण समस्या असू द्या, कितीही कठीण प्रसंग असू द्या आणि कुठलंही संकट असू द्या, आपण जर स्वामी महाराजांचं नामस्मरण करत असेल तर आपल्याला कोणत्याही संकटांची भीती वाटणार नाही. आपण त्याला अगदी सहजरित्या सामोरं जाऊ एवढी ताकद आपल्यामध्ये स्वामी महाराजांच्या नामस्मरणामुळे येईल. नामस्मरण केल्यामुळे काय होतं तर नामस्मरण केल्यामुळं स्वामी महाराजांची ही कृपा आपल्याभोवती होते व त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो. त्यामुळे आपल्याला अगदी सोपी अशी स्वामी महाराजांची ही सेवा करायची आहे. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला फक्त स्वामींचे नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ असा एवढं नामस्मरण जरी केलं ना तुम्ही तरीसुद्धा त्यांना तेवढं पुरेसं आहे. स्नान करताना जरी तुम्ही महाराजांचं नाम घेतलं तर ते तीर्थस्नान होईल. जर तुम्ही काम करताना स्वामी महाराजांचं नाम घेतलं तर ते कर्मभक्ती होईल आणि आपल्या घरामध्ये नाम घेतलं तर ते घर मंदिर होईल. तर मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील, अशक्य ही शक्य करतील स्वामी.